नमस्कार मित्रांनो, आपण आज मलठण या ठिकाणी आहोत. 22/2/2025, एक 4-5 दिवसापूर्वी आजी जिंती नाका या ठिकाणी आजीचा ॲक्सिडेंट झाला होता. आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण त्या ठिकाणी आलो. नंतर आजींना हलताही येत नव्हते. नंतर आपण त्यांना उपरुग्णालय फलटण या ठिकाणी दाखल केले, परंतु आजीचा फ्रॅक्चर असल्यामुळे तिथं उपचार न झाल्यामुळे नंतर आपण मेडिकल कॉलेज बारामती या ठिकाणी दाखल केले आणि तिथं त्यांचे उपचार वगैरे चालू केले. चालू केल्यानंतर आम्ही नातेवाईकाचा त्यांनी सांगितलं होतं की कमल विठ्ठल बोरे बोरे हे नाव सांगितलं होतं, परंतु त्यांच्या नातेवाईकांचे नाव सतत आजी बदलत होत्या. त्यामुळं आपण ह्याच्या अगोदर बी प्रयत्न केला तिथं येऊन चौकशी करण्याचा, आपण मिळून आले नाही. पण नंतर परवा मी हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांनी मला नाव सांगितल्यानंतर नंतर परत आम्ही इथं परवा दिवशी, सॉरी, काल येऊन गेलो आणि हा नातेवाईकांचा शोध लागला मित्रांनो. आणि आज आजीला संध्या 7-7:30च्या दरम्यान डिस्चार्ज झाला मित्रांनो. आणि आजींना आपण आज त्यांना मलठण या ठिकाणी घरपोच केलेलं आहे मित्रांनो. आणि आम्ही जी सेवा करतो त्यासाठी आम्हाला दोन रूमची आवश्यकता आहे, जेणेकरून रात्रीचा पेशंट भेटल्यानंतर आम्हाला काही करता येत नाही. त्यासाठी आम्ही दोन रूमाचे काम चालू केलं आहे मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला त्या रूमसाठी आपण लोकवर्गणी करून ज्यांना कोणाला मदत करायची असते ते करू शकता मित्रांनो. आणि आमचं कार्य असंच पुढे चालू राहो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे, वादा है, हम तूफानों में बनके फौलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो।